सत्याच्या न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे.
बाईट घ्यायलेत ना ते.
आपण आलेलो आहोत राज्यमंत्र्याच्या बंगल्यावर आणि इथे शेतकऱ्यांनी भव्य दिव्य असा बघा मोर्चा आणलेला आहे. कशासाठी? तर शेतकऱ्याची कर्जमाफीसाठी. आपल्यासोबत आहेत मराठा मावळा संघटनेचे अध्यक्ष, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. सर, सांगा तुमचं नाव, कशासाठी?
मी पंढरीनाथ गोडसे पाटील, मराठा मावळा संघटनेचा मराठवाडा अध्यक्ष. आज सरकार स्थापन होऊन झाली दीड दोन वर्ष झालीत.
बाळा अलीकडे बाळा.
त्यांनी ज्यावेळेस निवडणुका झाल्या त्यावेळेस त्यांनी सांगितलं, सरकारने सांगितलं की आम्ही जर सत्तेत आलो आलो तर पहिल्याच अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देऊ, कुठलीही अट न टाकता कर्जमाफी देऊ. आणि ज्यावेळेस अधिवेशन संपलं आणि त्यावेळेस मीडियासमोर सगळ्यात पहिले आले कोण, तर आपल्या राज्याचे कर्तव्य दक्ष उपमुख्यमंत्री अजितदादा पवार. आणि यांनी येऊन सांगितलं की नाही, कोणालाही एक रुपये कर्जमाफी मिळणार नाही, प्रत्येकाने एकतीस तारखेपर्यंत पैसे भरा. अहो अजितदादा, अहो आमच्या व्यथा आम्हाला माहिती आहे. आमच्या पोटाला चिमटा घेऊन आमच्या मुलाबाळांचं आम्ही शिक्षण करतोय. पाऊस नाही, पाणी नाही, आमच्या गुराढोरांना चारा नाही, आणि तुम्ही म्हणताय का चार दिवसात पैसे भरा. अरे थोडीफार तरी लाज वाटली पाहिजे आपल्याला का आपण फक्त मतांचा जोगवा मागण्यासाठी लोकांना नको ते आश्वासनं दिली, भूलथापेला बळी पडलात आणि सत्तेमध्ये आलात. आणि सत्तेत येऊन चार दिवसात तुम्ही तुमची जात दाखवून दिली आणि शेतकऱ्यांना सांगितलं की आम्ही एक रुपया ही कर्जमाफी देऊ शकत नाही. का तर आज राज्याची परिस्थिती नाहीये. अहो राज्याची परिस्थिती नाहीये म्हणतात. मोठमोठे उद्योगपती, मल्ल्यासारख्या मोठमोठे उद्योगपती असतील, यांना दहा दहा वीस वीस हजार कोटीची कर्जमाफी केली. थोडक्यात दुसरा चेक सिंचन घोटाळा असेल, अहो त्याला क्लीन चिट दिली म्हणे. अहो दादा, सत्तर सत्तर बहात्तर बहात्तर हजार कोटीचे तुम्ही घोटाळे करतात आणि त्याला क्लीन चिट स्वतः घेऊन टाकतात. ती जर माफी मिळत असेल तर आमच्या गरीब शेतकऱ्यांना कर्जमाफी का नको? का आमच्या शेतकऱ्यांना वाईट केलंय तुमचं? तुम्हाला मतदान दिलंय, तुम्हाला सत्तेत बसवलंय, म्हणून तुम्ही आमच्यावरती हे हे दिवस आणलेत का? पण नाही, आम्ही खपवून घेणार नाही. मराठा मावळा संघटनेच्या वतीने सर्व सर्व महाराष्ट्रावर आम्ही जोपर्यंत कर्जमाफी मिळत नाही तोपर्यंत, म्हणजेच आज आम्ही राज्यमंत्री पुसदला इंद्रनील भाऊ नाईक यांच्या घरी आलोय. तुमच्याच पक्षाचे तुमचे पक्ष पक्षप्रमुख नील साहेब, इंद्रनील साहेब, तुमचेच पक्षप्रमुख अजितदादा चार दिवस चार दिवसापूर्वी म्हणाले की त्या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार नाही, म्हणून आम्ही पुसद तालुक्यातील शेतकरी, तुम्ही तुमच्या पक्षाचे राज्यमंत्री आहात म्हणून तुमच्याकडे आमच्या व्यथा मांडण्यासाठी आलो की तुमच्या पक्षप्रमुखांना सांगा तीस एप्रिल पर्यंत जर कधी शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी नाही केली तर मराठा मावळा संघटनेच्या वतीने महाराष्ट्रभर पेटवून उठो आणि तुम्हाला सत्तेतून खेचल्याशिवाय आम्ही राहणार नाही.